मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
प्रभाग क्रमांक 10चे माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव यांच्या वतीने भजन स्पर्धेचे आयोजन. नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व, शिक्षण या सर्व गोष्टी एखादं नेतृत्व घडविण्यासाठी फार महत्त्वाचे असते आणि ते नेतृत्व शशिकांत जाधव यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10ला लाभले आहे. हे प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांचे भाग्य आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास, प्रभागाच्या हिताचा निर्णय डोळ्यासमोर ठेवून एखादी गोष्ट निर्माण करण्याची क्षमता माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव यांच्यामध्ये आहे. शशिकांत जाधव यांनी आपल्या कल्पकतेमुळे प्रभागातील महिलांसाठी अनोख्या उपक्रमाचे आयोजन केले. हा उपक्रम आहे परिसरातील महिलांसाठी भजन स्पर्धा. प्रभाग क्रमांक 10 मधील असंख्य महिला या देवधार्मिक आहेत. अनेक मंदिरांमध्ये भजनांचे आयोजन होते. या महिलांसाठी शशिकांत जाधव यांच्या कल्पनेतून ही भजन स्पर्धा निर्माण झाली. जाधव संकुल येथील वरद विनायकेश्वर मंदिर ट्रस्ट येथे भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये प्रभागातील तब्बल 11 महिला भजनी मंडळांनी सहभाग नोंदविला आहे. या स्पर्धेचे उद्घाटन या संकल्पनेचे आयोजक श्री शशिकांत जाधव व सौ निर्मला शशिकांत जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. तर या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नांदूरकर गुरुजी, राजेंद्र महाराज खुळे, कैलास महाराज घुगे, धनंजय महाराज राहणे यांच्यासह सुभाष महाराज जाधव, अण्णासाहेब महाराज आहेर, उदय महाराज बोरसे, नरेंद्र महाराज बेलेकर, ज्ञानेश्वर सोनवणे, सर्वनाथ घुमरे प्रयत्न करीत आहेत. तर या स्पर्धेचे आयोजन करणारे शशिकांत जाधव यांना सहकार्य करीत आहेत सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ, संजय शिंदे, भाऊसाहेब सुराशे, सुभाष गुंबाडे, विजय बुरकुल, रावसाहेब घुमरे, भाऊसाहेब वरपे, सोमनाथ मुरकुटे, नंदू देशमुख, रामदास माळी तसेच वरद विनायकेश्वर मंदिर ट्रस्ट, ओंकारेश्वर महादेव मंदिर आणि शिवराज्य मित्र मंडळ यांचे सहकार्य लाभले आहे. या स्पर्धेचा निकाल सार्थक न्यूजवर आपण पुढील बातमीमध्ये पाहणार आहोत.
आज या ठिकाणी दीपावलीच्या सुरुवातीलाच अनेक वर्षापूर्वी आपण या ठिकाणी पाडवा सांज दोन्ही कार्यक्रम करत होतो, पण आता आमची जी बॅच होती त्यापैकी बरेच जण रिटायरमेंटच्या दरवाजावरती काही रिटायरमेंट झालेले आहेत आणि मला वाटतं आमच्यातल्या अनेक महिलांनी पूर्ण संसारात गुंतून घेऊन आपलं काम पुढे चालू ठेवत असताना मुलाबाळांचं या ठिकाणी सगळं कल्याण झालंय. आणि त्यानंतर आता कुठेतरी रिटायरमेंटच्या आधी आपल्याला एक चांगली सवय लागावी म्हणून या ठिकाणी अनेक महिलांनी या ठिकाणी भजनी मंडळात आपला प्रवेश करून आपला दिवसभरातला 2-3 तास कसे चांगले जातील आणि दिवसभर आपण देवाच्या नामस्मरणात कसं राहू या पद्धतीने आज बघता बघता खरं तर मला आठवतं की मागच्या 10 वर्षापूर्वी या प्रभागामध्ये फक्त एकच महिला भजनी मंडळ होतं आणि ते एकच असल्यामुळे असं वाटायचं की बा महिलांना फार आवड नाहीये. पण आज बघितलं तर या ठिकाणी फक्त प्रभाग क्रमांक 10 मध्ये 9 मंडळांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं. मला वाटतं सगळ्या महिलांनी याच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण 9 मंडळ म्हटलं की प्रत्येक महिला मंडळात साधारण 10 ते 12 महिलांचा ग्रुप आहे. त्यामध्ये पखवाज वादन असेल, पेटी वादन असेल, चांगलं गायन असेल आणि या ठिकाणी हे सगळं करत असताना या ठिकाणी अनेक गुरुजी या ठिकाणी आलेत. आपण या परीक्षक म्हणूनही सगळे मान्यवर या ठिकाणी बोलवलेत. सगळ्यांचे नाव मूल्य करायला थोडासा वेळ जाईल, पण महत्त्वाचं असं आहे की महिलांमध्ये ही देवाची गोडी निर्माण झाली हा खूप मोठा भाग आहे. आणि मला वाटतं की या ठिकाणी या भजनी मंडळाचे अनेक वेगवेगळे रूल्स या ठिकाणी बनवण्यात आलेत. प्रत्येक महिलांना 15 मिनिटाची वेळ देण्यात येणार आहे, त्यामध्ये 3 ते 4 गाणे आपण छान गायचे आणि प्रत्येक भजनी मंडळाला या ठिकाणी स्पर्धेत भाग घेतल्याबरोबर काही ना काही बक्षीस या ठिकाणी मिळणार आहे. तसेच चांगले हार्मोनियम वादक, चांगले गाणे म्हणणारे किंवा चांगले या ठिकाणी पखवाज वादक यांनाही वेगळे बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि याच्या मागचा हेतू इतका स्पष्ट आहे की या दिवाळीनंतर पुढच्या 5 दिवाळी आपल्याला हाच कार्यक्रम या ठिकाणी घ्यायचा आहे आणि वेगवेगळे नियम आपण या ठिकाणी टाकून कोणी भजन म्हटलं, कोणी लिहिलं, कोणी गायलं, त्यांचं सगळं स्मरणही या ठिकाणी झालं पाहिजे. त्यांच्या यूट्यूबवरनं आपल्याला कळेल की त्या भजन कोणी लिहिलं, कसं गायलं, जेणेकरून आपल्याला त्या भजनाचा अर्थ नीट कळाला पाहिजे. तर भजन आणि कीर्तन यातला फरक कळाला पाहिजे आणि आपण जे गातोय याला काहीतरी अर्थ उरला पाहिजे. किंवा आपल्याला ते कोणी विचारलं तुम्ही भजन गायलं, कोणी लिहिलं, काय केलं, तर मला वाटतं त्यांचं नामस्मरण घेणं, त्यांनी आपल्याला हा विरंगुळा करण्यासाठी वेळ दिली, संधी दिली, त्यांचंही नामस्मरण होतं. आणि परत एकदा जास्त वेळ न घेता आपल्याला सगळ्यांना आलेल्या स्पर्धकांना खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि ही दीपावली आपल्या सगळ्यांना, सगळ्या कुटुंबियांना शुभेच्छा देऊन माझ्या दोन शब्द.
आज या ठिकाणी सर्वप्रथम मी माझ्या लाडक्या बहीण असतील, माझ्या लाडके बंधू असतील, यांना सगळ्यांना मी दिवाळीच्या खऱ्या अर्थाने हार्दिक शुभेच्छा देतो.
आत्तापासून नका देऊ करत. तर सर्वप्रथम मी आपल्या सगळ्या जाधव संकुलमधील रहिवासी असतील, प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व माझ्या माता भगिनी असतील, त्यांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जाईल. खरं तर आता शशी भाऊनी भजन स्पर्धा चालू केलेली आहे. मला वाटतं जानेवारीपासून वेगळ्या वेगळ्या स्पर्धा सुद्धा चालू होणार आहे. याची सुद्धा मला वाटतं आपण आठवण घेतली पाहिजे. आणि म्हणून या स्पर्धेमध्ये खरं तर हा महिलांचा कार्यक्रम आहे शशीभाऊ. आपण जास्त माणसांनी लुडबुड करणं मला वाटतं आपल्यासारख्याला मला वाटतं पसंत नाही असं मला वाटतं. आणि महिलांनीच हा खऱ्या अर्थाने कार्यक्रम हँडल करायला पाहिजे. मला वाटतं शशीताई बी इथं त्यांनी खऱ्या अर्थाने हा निर्मलाताई या पुढच्या वेळेस तुम्हीच हा कार्यक्रम आयोजित करा आणि तुम्हीच हँडल करा, आम्हाला फक्त जेवायला बोलवा. <laughs> आणि म्हणून मी आज या ठिकाणी शशी भाऊनी सांगितलं तर याचा मागचा उद्देश काय. खरोखर मी इथल्या सगळ्या संजू असेल, आमचे गुंबे साहेब असतील, यांना एक विनंती करतो की आपली जर आरती झाली, आरती झाल्यानंतर ह्या भागामध्ये जर आपण भावगीत लावले तर आपण मला वाटतं ह्या भागामध्ये नक्कीच जसं आपल्या खुळे साहेबांनी सांगितलं, जसं गाणे त्यांनी आपल्या व्याख्यानातून म्हटलं, खरोखर एक जुन्या आठवणी आल्या मला. आणि त्या आठवणी आल्यावर कुठंतरी तेरे मेरे बीच में कैसा है बंधन, वा वा म्हटलं यांना झाला, मला वाटतं घरीच घेऊन जावा. <laughs> आणि म्हणून खरं तर असे भावगीत आरती झाल्यावर लावले तर आपल्या मुलांवर, आपल्या नातेवाईकांवर, आपल्या महिलांवर नक्कीच त्याचा फरक जाणवेल. आणि म्हणून मी या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने शुभेच्छा देतो. खरं तर या स्पर्धेमध्ये जे बक्षीस पात्र होतील त्यांनाही धन्यवाद, त्यांनी जे मागं राहतील त्यांना याच्यासाठी धन्यवाद देईल की पुढच्या वर्षी परत दिवाळीला ही स्पर्धा आहे त्यामध्ये तुम्ही पहिले याल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
कार्यक्रमाची शोभा वाढवायची आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नंदुशेठ जाधव यांना विनंती करतो. आणि हा कार्यक्रम आटपल्यानंतर आज दिवाळीच्या धनत्रयोदशीच्या दिवशी या कार्यक्रमाचे आयोजक शशीभाऊ जाधव यांच्यातर्फे ठेवण्यात आलेला आहे. कारण या ठिकाणी महिला या तुळजाभवानी महिला मंडळ देखील आमच्याकडे बघत आहेत. तुमच्याकडे देखील आपला दीपावली झाल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्याकडे कार्यक्रम नंदुशेठ जाधव यांच्या वतीने ठेवण्यात येणार आहे. त्या ठिकाणी शशीभाऊ जाधव हे प्रमुख पाहुणे असणार आहेत, याची तुम्ही त्या ठिकाणी दखल घ्यावी. तुम्हाला देखील नाराज करणार नाहीत आम्ही. मी शेठ यांना विनंती करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.